त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी जिल्हा परिषद गटातून अंजनेरी ग्रामपंचायत सदस्या राजश्रीताई भाऊसाहेब लांडे या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांच्याकडून उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचे समजत आहे. राजश्रीताई लांडे या उच्च शिक्षित असून सध्या MBBS पदवीचे शिक्षण घेत आहेत. त्यांच्या कुटुंबाचा अंजनेरी गावात 4 दशकांचा राजकीय आणि सामाजिक वारसा आहे. त्यांचे आजोबा कैलासवासी मधुकरराव लांडे यांनी तब्बल 30 वर्ष ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून कार्यभार सांभाळला, तर त्यांच्या आजी जिजाबाई लांडे या अंजनेरी जिल्हा परिषद गटाच्या सदस्या म्हणून कार्यरत राहिल्या. सध्या जिजाबाई लांडे या सलग 10 वर्षांपासून अंजनेरी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी विराजमान असून त्यांच्या नेतृत्वाखाली गावात अनेक विकास कामे पूर्ण झाली आहेत. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत राजश्रीताई लांडे या ग्रामपंचायत सदस्या म्हणून सक्रियपणे ग्रामविकासाची कामे करत आहेत. अंजनेरी परिसरात लांडे परिवाराच्या नेतृत्वाभोवती गेली 40 वर्ष राजकारण आणि समाजकारण फिरते आहे. या जनाधाराच्या बळावर राजश्रीताई लांडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली आहे.
मधुकर लांडे, अंजनेरी गटातून माझी मुलगी इच्छुक म्हणून उमेदवारी करीत आहे, राजश्री भाऊसाहेब लांडे. गेले अनेक वर्षापासून माझे वडील मधुकर मनाजी लांडे 30 वर्षापासून अंजनेरी गावचे सरपंच होते. माझी आई जिजाबाई मधुकर लांडे ही 5 वर्षे जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलेले आहे. अंजनेरी ग्रामपंचायत 10 वर्षाच्या काळात किती त्यांनी काम सांभाळलेले आहे. आत्ता पण सरपंच, चालू सरपंच आहे, जनतेतून निवडून आलेले आहे. आणि बरेच वर्षापासून आम्ही काँग्रेसचंच काम करीत होतो. कमी कमी माझा जन्म पण नव्हता तेव्हापासून आमचे वडील काँग्रेसमध्येच काम करायचे. पण काही कालांतरानंतर जेव्हा हिरामनदादा खोसकर यांना काँग्रेसने तिकीट नाकारल्यामुळं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करायला लागलो. भैरू शेठ, संपत नाना सकाळे, विनायक माळेकर अशी बरीच मंडळी आम्ही सोबत राहून हिरामनदादा खोसकर यांना निवडून आणलं, बरेच कामं केलेले. तसेच आता पण माझी मुलगी राजश्री भाऊसाहेब लांडे ही इच्छुक आहे राष्ट्रवादीकडून, तरी पक्षाने त्याची दखल घ्यावा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी त्र्यंबकेश.